LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
भाजीपाला विक्रेत्यांचा मुलगा बनला उपजिल्हाधिकारी. कुंडलची ओळख अधिकाऱ्यांची भूमी व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सौरभ रंगाटे यांचं आश्वासन. पलूस तालुक्यातील कुंडलमधील युवक सौरभ विजय रंगाटे यांनी नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करून उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घातले. सौरभ रंगाटे यांनी अतिशय खडतर परिश्रम करून आपलं यश संपादन केले. इयत्ता दुसरीत असताना त्याचे वडील विजय रंगाटे यांचं निधन झालं. संसाराचा सर्व बोजा त्याची आई राजश्री रंगाटे यांच्यावर पडला. आईसोबत सौरभ आणि त्याचा भाऊ शुभम यांनी वडिलांचा भाजीपाला व्यवसाय पुढे सुरू ठेवला. आईला या कामांमध्ये त्यांनी बालवयात मदत केली. सर्व आठवडी बाजार करून कांदा बटाटा विक्री व्यवसाय ते करत होते. घरात चटणीचा डंक व पिठाची चक्की हा व्यवसाय होता. घरी आल्यानंतर वेळप्रसंगी आईला चटणीसुद्धा करण्यामध्ये मदत केली. पिठाची चक्की चालवली. सौरभ आणि त्याचा मोठा भाऊ हे आपल्या आईला मदत करत होते. तरुणपणीच वैधव्य आल्यानंतर सौरभच्या आईने हातावरचे पोट असतानाच आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना शिकवण्याचं आणि त्यांना पायावर उभा करायचं ध्येय ठेवलं. मोठा मुलगा इंजिनियर झाला, धाकटा मुलगा सौरभ उपजिल्हाधिकारी झाला. दोन वर्षांमध्ये सौरभने सात परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केलेत. तलाठी, रजिस्ट्रार, नगरपालिकेत कर निरीक्षक म्हणून नेमणूक झाली आणि आता उपजिल्हाधिकारी म्हणूनही नेमणूक झाली. सौरभ हा क्लास वन अधिकारी झाल्याने त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. परिसरातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सौरभचे प्राथमिक माध्यमिक शिक्षण प्रतिनिधी हायस्कूल कुंडल येथे झालं. अकरावी बारावी पलूस येथील लक्ष्मण किर्लोस्कर विद्यामंदिर येथे पूर्ण झाले. त्यानंतर राहुरी येथून कृषी विद्यापीठातून बीटेक ही इंजिनिअरची पदवी त्याने घेतली. पुणे येथे एका अभ्यासिकेत त्याने सेल्फ स्टडी केला आणि अवघ्या दोनच वर्षामध्ये उपजिल्हाधिकारी पदावर त्याने मजल मारली. उपजिल्हाधिकारी पदी निवड झाल्यानंतर सौरभ रंगाटे म्हणाले की, मला समाजसेवेची आवड आहे. रणसंग्रामाच्या माध्यमातून समाजसेवेमध्ये भाग घेतला होता आणि माझ्या उपजिल्हाधिकारी पदाचा उपयोग मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याकरिता करीन. कुंडलची ओळख स्वातंत्र्य संग्रामामध्ये अनेक शूरवीरांनी केलेल्या कामगिरीमुळे क्रांतिकारकांची भूमी अशी ओळख आहे. आता अधिकाऱ्यांची भूमी म्हणून त्याची ओळख व्हावी यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझ्या यशामध्ये माझी आई राजश्री, भाऊ शुभम आणि आजी शांताबाई यांचा मोलाचा वाटा.
यावेळी बोलताना त्याच्या आई म्हणालेत की, तरुण वयामध्ये मला वैधव्य आलं, तरीसुद्धा न डगमगता मी पडेल ते काम हाती घेतलं. कोणतीही मुलाहिजा बाळगली नाही. कोणतंही काम करताना लाजले नाही. कांदा बटाटा विक्रीचे काम असो अथवा पिठाची गिरण चालवणे असो. सध्या दहा वर्षांपासून जिल्हा परिषद सांगली येथे पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये मी कंत्राटी म्हणून सेवेत आहे. सौरभने मिळवलेल्या यशाबद्दल आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत. त्याच्या निवडीनंतर त्याच्या मित्रांनी आणि देवांग कोष्टी समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण केली आणि गावातून मिरवणूक काढली.
मी सौरभ विजय रंगाटे, राहणार कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझी नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेमधून दोन हजार तेवीस मध्ये उपजिल्हाधिकारी या पदी निवड झालेली आहे. माझं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण हे प्रतिनिधी हायस्कूल कुंडल या ठिकाणी पूर्ण केलं आहे. त्यानंतरचं अकरावी बारावी शिक्षण मी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूस या ठिकाणी पूर्ण करून ग्रॅज्युएशन हे बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग मधून महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणाहून दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण केलेलं आहे. माझा प्रवास सांगायचं तर माझी माझे दुसरीत असताना माझ्या वडिलांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर आमचा सर्व जो प्रवास होता तो माझी आई राजश्री विजय रंगाटे आणि मोठा भाऊ शुभम विजय रंगाटे, माझी आजी शांताबाई बामदास रंगाटे यांच्या सहकार्याने मी पूर्ण केला. दुसरीपासूनच मी बाजारामध्ये कांदे बटाट्याचा व्यापार माझी आजी, आई, मोठा भाऊ आम्ही सर्वजण करायचो. घरामध्ये डंग, गिरण आणि दुकान असा व्यवसाय होता. त्याच्यानंतर आईला दोन हजार अकरा मध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी नोकरी लागली. त्याच्यानंतर माझं जो एम पी एस सीचा प्रवास होता तो मी दोन हजार एकवीस मध्ये सुरू केला. सर्वप्रथम दोन हजार एकवीस मध्ये मी रेंज फॉरेस्ट ऑफिसरची प्री मेन्स आणि इंटरव्ह्यूला होतो, परंतु दुर्दैवानं पहिल्या प्रयत्नात मला अपयश आलं. परंतु त्याच्यानंतर मी तलाठी पुणे, नगर परिषद कर निर्धारण अधिकारी, investigator, department of economics and statistics, S T I A S O, sub registrar तथा स्टॅम्प इन्स्पेक्टर ग्रेड वन आणि नुकतीच उपजिल्हाधिकारी अशा सात पोस्ट मी या वर्षामध्ये मिळवलेल्या आहेत. याचा मला अभिमान आहे. माझ्या या प्रवासामध्ये मला ज्यांचं सहकार्य लाभलं ते माझे सर्व गुरुवर्य, आई, आजी, मोठा भाऊ या सर्वांचा मी आभारी आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची ही परीक्षा देण्यामागचं माझं उद्दिष्ट एकच होतं की मला लहानपणापासूनच समाज एक समाज सेवेची आवड आहे. रणसंग्राम सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मी नेहमीच सामाजिक सेवेमध्ये कार्यरत असतो. तर एक अथॉरिटी असली तर आपल्याला नक्कीच तळागाळापर्यंत पोहोचून सामान्य लोकांसाठी काम करता यावं यासाठी मी ह्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला आणि त्यातून मला नेहमीच जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी या पदांची आवड होती, कारण ह्या महसूल सेवेतील अशी पदं आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे मी या पदाचा नेहमीच पाठपुरावा केला आणि मला यामध्ये यश सुद्धा मिळालं. तर जे गोरगरिबांची सेवा मला करता येईल त्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. कुंडल हे क्रांतिकारकांचं गाव आहे, तसंच त्या पद्धतीने आता कुंडल ही एक अधिकाऱ्यांची भूमी म्हणून ओळखली जावी यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील.
नमस्कार, मी राजश्री विजय रंगाटे, नवनियुक्त डेप्युटी कलेक्टर सौर सौरभ विजय रंगाटे यांची मातोश्री. आता नुकताच ज्या जो निकाल लागलेला आहे त्याच्या त्या म्हणजे त्यामुळे आम्हाला सर्वांना, आमच्या रंगाटे फॅमिली यांना खूप आनंद झालेला आहे. पण आणि त्यासाठी सौरभ रंगाटे सौरभने खूप खूप म्हणजे चिकाटी आणि उमेद आणि उत्साह हे सगळंच आणि परिस्थितीची घरच्या परिस्थितीची जाणीव ठेवून हे उत्तुंग यश मिळव यश मिळवून अक्षरशः म्हणजे आकाशाला गवसणी घालण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. आणि त्या त्यामुळे आम्ही खरंच आम म्हणजे अजूनही आमचा विश्वास बसत नाही की एवढं मोठं त्याने यश संपादन कमी कालावधीमध्ये वयाच्या पंचवीसाव्या वर्षी वर्षापर्यंत त्याने दोन वर्षाच्या काला दोन वर्षाचा प्रयत्न परीक्षेचा दोन वर्षामध्येच परीक्षेचा अभ्यास करून त्याने एवढे उत्तुंग भरारी घेतलेले आहे. पण हे सहज म्हणजे यश एवढं मिळालेलं आहे ते म्हणजे म्हणजे एवढं सोपं नाही आहे. त्याने खूप कठीण परिस्थितीतून हे यश मिळवलेलं आहे. तर मग आमच्या म्हणजे आमच्या पूर्व म्हणजे आमची हिस्ट्री पाहिली तर स ज्यावेळेस सौरभ दुसरीला होता त्यावेळेस माझे पती विजय रंगाटे यांचे निधन झाले, आकस्मिक निधन झाले. त्यामध्ये परत मला हा दुसरीला होता आणि मोठा त्याचा भाऊ चौथीला होता. त्यावेळेस म्हणजे ते एक्सपायर झाल्यानंतर आमच्यावर खूप मोठे म्हणजे संकट आलेलं होतं आणि उत्पन्नाचं साधन असं आमच्याजवळ काही नव्हतं. केल्याशिवाय खायला अन्न नाही अशी कंडिशन होती. पण मुले दोन दोन म्हणजे म्हणजे हिरा आणि हिऱ्यासारखी दोन मुलं होती. म्हणजे मला मुलाचे पा माय मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे मला मुलांचे म्हणजे सर्व पुढचं भविष्य दिसतच होतं. मग मी अगदी कमी वयात माझं सुद्धा म्हणजे वैद्यत विधवा पण आले तरी पण मी न डगमगता समाजाच्या कुठल्याही म्हणजे विचार न करता, कोण काय म्हणेल काय असा विचार न करता म्हणजे येईल त्या प्रसंगाला मी तोंड दिले. आणि अक्षरशः म्हणजे बाजारामध्ये कांदे बटाटा विकण्यापासून मी अक्ष म्हणजे माझे सिव्हिल असून सुद्धा मी बाजारात कांदे बटाटे विकणे, घरात पिठाची गिरणी चालवणे, डंक चालवणे, असे किराणा दुकान चालवणे आणि ह्या हे असे अनेक व्यवसाय केले. यामध्ये मला माझ्या दोन्ही मुलांनी खूप साथ दिली. पण म्हणजे कसं मला हे एवढं करताना मला उत्साह वाटत होता, का तर मी आज आज जे करते ते माझ्या मुलांसाठी करते आणि आज ना उद्या मला त्याचं नक्कीच म्हणजे चांगलं यश माझी मुलं मिळवतील आणि त्यामुळे मला हे करताना काहीच वाटलं नाही. उलट उत्साहाने मी जादा करत गेले त्याच्या त्यांच्यासाठी. आणि आज सौरभने हे जे यश मिळवलेलं आहे ते नक्कीच म्हणजे आम्हाला खूप म्हणजे त्याचा अभिमान आहे. आणि हे ह्याच्यानंतरचे पुढचं भविष्य त्याचं उज्ज्वल असेल. डेप्युटी कलेक्टर आता त्याचे प्रमो म्हणजे झालेले असले निवड तर पुढे पण त्यातला जिल्हाधिकाऱ्याचं पद मिळावं हे माझे म्हणजे त्याच्यासाठी माझे त्याच्या आशे त्याच्या पाठीशी माझे आशीर्वाद नक्कीच असतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.